नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. निवडणुकीच्या तोंडावर महायुतीच्या तिन्ही पक्षामध्ये सध्या कुरघोडीचं राजकारण सुरू झालं आहे का, अशी चित्र सध्या आपल्याला महाराष्ट्रावर दिसतंय. 2 दिवसापूर्वी झालेल्या महायुतीच्या मंत्र्यांच्या बैठकीमध्ये शिंदे गटाच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकत देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला आहे का, येणाऱ्या काळात आम्ही बंडही करू शकतो असा तो इशारा होता का? मात्र भाजपाने यापूर्वी आपली विरोधी पक्ष जसे शत्रू आहेत तसे जे आपल्यासोबत मित्रपक्ष आहेत तेही विरोधकच आहेत आणि त्यांचं पंख छाटण्याचं काम भाजपाने नेहमीच केलं. यापूर्वीही शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांना फोडत त्यांनी या दोन्ही पक्षांना या उभी फूट पाडली आणि या फुटीचा फायदा घेत भाजपाने पुन्हा एकदा जी संधी 2019मध्ये भाजपाची सरकार स्थापनेची हुकली होती ती संधी पुन्हा 2024मध्ये भाजपाने हुकू दिली नाही. त्याला कारण ठरलं शिवसेना फोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसही फोडली आणि त्यांचे काही जे आमदार होते त्यांना सोबत घेत भाजपाने महायुतीचं सरकार स्थापन केलं. मात्र एक वर्षाभराच्या काळामध्येच या तिन्ही पक्षामध्ये कुरबुरी सुरू झाल्या आणि यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनाही सध्या दिल्ली वाऱ्या करण्याची वेळ आलेली आहे. कारण महाराष्ट्रातील जे मोठे नेते आहेत भाजपचे देवेंद्र फडणवीस हे त्यांचं दोघांचंही ऐकायला तयार नाही अशी परिस्थिती आहे का, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. त्यामुळेच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना कोणतंही काम असो त्यांना अमित शहा किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटावं लागतं. मात्र अमित शहा आणि नरेंद्र मोदीही या दोघांचंही ऐकून घेतात आणि त्याच्यावर अंमलबजावणी काही होते का, हाही एक प्रश्न पडतो. भाजपाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर एकनाथ शिंदे यांच्या काही नेत्यांना भाजपामध्ये प्रवेश दिला आणि ते एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांना पटलं नाही. हे जरी निमित्त झालं मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकण्याचं, मात्र यापूर्वीही जेव्हापासून महायुतीची सत्ता स्थापन झाली महाराष्ट्रामध्ये तेव्हापासूनच देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जुपलीचे आपल्याला पाहावयास मिळालं. एकनाथ शिंदे यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचं होतं, मात्र ते देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे होता आलं नाही. त्यानंतरही गृहमंत्रीही होण्याची इच्छा होती, तेही भाजपाने होऊ दिलं नाही. त्यानंतर पालकमंत्रीपदाच्या विषयावरूनही बराच वाद झाला. निधी वाटपाच्या विषयावरूनही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वाद झाला आणि या सर्वांच्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी जे काही योजना सुरू केल्या होत्या तेही देवेंद्र फडणवीस यांनी बंद केल्या, त्यांच्या निधीमध्येही कपात केली. त्यामुळे हळूहळू भाजपाने एकनाथ शिंदे यांचे पंख छाटण्याचं काम गेल्या एक वर्षाभरापासून सुरू केलं आहे का? यामध्ये एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देण्यासाठी राज्यातून नव्हे तर केंद्रामधूनही विरोध होता का? कारण भाजपाचे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आमदार निवडून आले आणि मोठ्या प्रमाणावर आमदार निवडून आल्यानंतरही एकनाथ शिंदे यांना का मुख्यमंत्रीपद द्यावं असा एक सूर भाजपामध्ये उमटला आणि त्यामुळेच पुन्हा एकदा राष्ट्रीय सेवक संघाच्या सूचनेनुसार देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यात आला आणि एकनाथ शिंदे यांना बाजूला ठेवण्यात आलं. मात्र यामध्ये सरकार चालू ठेवण्यासाठी भाजपाला केवळ 10 ते 12 आमदार कमी आहेत आणि या 10-12 आमदाराची उणीवही ते अजित पवार यांना आपल्या ताब्यात ठेवून ती उणीव भरून काढू शकतात. त्यामुळे भाजपाला एकनाथ शिंदे यांची काही गरज राहिलेली नाही, कारण अजित पवार यांचे जे काही त्यांच्यावर घोटाळ्याचे आरोप झालेले आहेत, सिंचन घोटाळा असो की आता पुन्हा एक पुण्यातील जमीन व्यवहाराचा घोटाळा असो, यामध्ये अजितदादा हे नेहमीच अडकलेले असतात आणि त्याचाच गैरफायदा घेत भाजपाने अजित पवार यांना सोबत ठेवलेलं आहे आणि अजित पवार यांना त्यांच्यासोबत राहिल्याशिवाय पर्याय नाही, कारण त्यांच्यावर अनेक भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि ते जर त्यांना जर सत्तेत राहायचं असेल तर अजित पवारांना भाजपासोबत राहावं लागणार आहे आणि भाजपाने हे ओळखलं आणि त्या माध्यमातूनच ते अजित पवार यांना आपल्या मुठीमध्ये ठेवू शकतात. मात्र एकनाथ शिंदे यांना आता उठावही करता येत नाही, कारण त्यांच्याकडं उठाव करून त्यांचा काही फायदा नाही, ते सरकारही पाडू शकत नाही. जेव्हा त्यांनी शिवसेनेतून बाहेर पडत 40 आमदार घेऊन ते बाहेर पडले तेव्हा त्यांना मुख्यमंत्री होण्याचा चान्स मिळाला. मात्र आता सध्या तरी त्यांना कोणताही चान्स मिळत नाही, कारण दुसरीकडे विरोधी पक्षाकडे तेवढं संख्याबळ नाही. त्यामुळे ते एकनाथ शिंदे यांना आता गुपचूप पडीची गोळी घेतल्याशिवाय पर्याय नाही. मात्र जेव्हापासून भाजपाचे आमदार महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर निवडून आलेले आहे तेव्हापासूनच भाजपाने एकनाथ शिंदे यांचे पंख छाटण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्यांना गृहमंत्रीपद दिलं नाही, त्यांना पालकमंत्रीपद कसे कमीत कमी जातील याकडे लक्ष दिलं. त्यांच्या काही योजनाही त्यांच्या कार्यकाळातील बंद पाडल्या गेल्या. मराठा आरक्षणाचा प्रश्नही देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात पूर्ण करण्यात आला किंवा त्याला मार्गी लावण्यात आलं. असे अनेक प्रश्न भाजपाने देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात हाताळले. आता एकनाथ शिंदे यांच्याकडे भाजपासोबत राहिल्याशिवाय जरी पर्याय नसला, मात्र भाजपाने हाच डाव ओळखला आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांचा फायदा घेऊन पुन्हा एकदा त्यांना मुंबई ताब्यात घ्यायची आहे. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू जे एकत्र आले, हा मुंबईतील ठाकरे बँड संपवण्यासाठीची भाजपाची पुन्हा एक खेळी आहे आणि त्यासाठीही ते एकनाथ शिंदे यांना सध्या तरी गोंजारत आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याविषयी कठोर निर्णय घेतला जाऊ शकतो. मात्र अजित पवार यांना ते सोबत ठेवून येणारी 5 वर्ष जी भाजपाला सत्ता मिळालेली आहे ते ते सोडणार नाही अशी परिस्थिती आहे. मात्र एकनाथ शिंदे यांना ही पर्याय नसल्याने ते बाहेर पडतील का, बंड करतील का, या संदर्भात अनेक प्रश्न आहेत. मात्र एकनाथ शिंदे यांना 2029पर्यंत कोणतीही हालचाल करताना येणार नाही ही परिस्थिती आहे. त्याचाच फायदा घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांचा एक एक कार्यक्रम लावणे सुरू केलेलं आहे.
आणि त्यामुळे आता एकनाथ शिंदे येणाऱ्या काळात काय निर्णय घेत आहे, ते जरी म्हणत असले मी रडणार नाही लढणार आहे, तर ते येणाऱ्या काळात आता भाजपाला कसा डाव घालतायत आणि काय खेळी करतायत आपलं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्यांना कितपत यश मिळतं, भाजपाला कितपत यश मिळतं, विरोधी पक्षाला कितपत यश मिळतं, यावरही बरंच राजकीय गणित अवलंबून असणार आहे. शिंदे सेनेला जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मुंबई महापालिकेत चांगलं यश मिळालं तर भाजपाला पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांचं ऐकावं लागणार आहे. मात्र जर त्यांना अपेक्षित असं यश मिळालं नाही, त्यांचा जर बहुमताच्या आकड्यासाठी एकनाथ शिंदे यांचा फायदा झाला नाही, तर भाजपा हा पक्ष देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांना बाजूला सारू शकतात, त्यांच्याशिवाय भाजपाची सत्ता चालू शकते आणि ते येणारे 4 वर्षे जे आहेत मुख्यमंत्रीपदाची तेही पूर्ण करू शकतात. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम लावणं सुरू आहे. त्यांचे पंख छाटण्याचं काम देवेंद्र फडणवीस भाजप करतायत. या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे ती कळवा. धन्यवाद. थांबतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपली प्रतिक्रिया कळवा.